हॅलो, मी आज तुम्हाला निसर्ग आणि गणपती याची गोष्ट सांगणार आहे. मावस गडू चिंकी मुंबईला याच्यासाठी गेले होते, कारण त्यांना गणेश उत्सव मनवायचा होता. पण मावशी म्हणते, आपण शाडूचं गणपती तयार करून स्थापन करणार आहोत. तर मग एकूण गड्डू चिंकी विचारतात, पण का मावशी, मोठे मोठे मंडपमध्ये मोठे मोठे मूर्ती असतात, आपण तसं नाही करणार? तर मग म्हणजे अरे बाळा, कारण मोठे मोठे मूर्तीने प्रदूषण होतं, गणपतीचे चालेल का असं प्रदूषण झालेलं? ते म्हणतात नाही, म्हणून आपण शाडूचं गणपती स्थापन करणार आहोत. तर मग ते चांगले सजावट करतात आणि शाडूच्या गणपतीची स्थापना करतात. तर मग यामुळे मुलांना कळलं, पटलं आणि त्यांनी गणेश उत्सव मनवला. अशी होती निसर्ग सुरक्षा गणपती याची गोष्ट. बाय.